अरे कुणब्यांनो, अरे कुणब्यांनो, हिंमत असेल तर आमच्यासारखं कलेक्टर होऊन दाखवा. कलेक्टर झाल्यावर मी तुमची पाठ थपटेल, असं भर सभेत भर मेळाव्यात सुशीलाताई मोराळे यांनी स्टेटमेंट दिलं होतं. अरे कुणब्यांनो, तुम्ही कलेक्टर होऊन दाखवा.
आणि म्हणून धनंजयच्या पाठीशी ससेमिरा लावण्याचा प्रयत्न इथल्या व्यवस्थेनं केला. इथली व्यवस्था पद्धतशीरपणानं कुणाला पाडायचं आणि कुणाला खाडायचं हे डावपेच आखत असते. समाज पाठीशी उभा राहिला धनंजयच्या नक्की चांगल्या पद्धतीनं. खरं म्हणजे आम्हाला दुःख झालं, मंत्रीपद काय फार सोन्याचं हे नाहीये, पण तरी सुद्धा आमचा एक मोहरा होता महाराष्ट्रात, किमान आमचं ऐकून घेणारा, ते सुद्धा त्यांना सहन झालं नाही. आता कुणबी आमच्यात घुसलेत, ओबीसी मध्ये घुसलेत. पण माझं चॅलेंज आहे, एक टीव्ही चालू आहे इथं, माझं चॅलेंज आहे, ए कुणबे हो, आमच्यासारखा कलेक्टर होऊन दाखवा, तुमची पाठ थोपटते. इतकं सोपं समजू नका. अठरा अठरा तास पोरं अभ्यास करतात तेव्हा आम्हाला कलेक्टर होता येत आहे, आम्हाला एस पी होता येत आहे.
मग दोन दिवसानंतर एक युपीएससीतून तरुण पास झाला आणि तो कलेक्टर झाला. आणि तो कलेक्टर झाल्यानंतर तो सर्वात आधी जरांगे पाटलांना भेटला. त्याचं नाव होतं पुष्पराज खोत. पुष्पराज खोत हा देशात तीनशे चार क्रमांकावर आला आणि तीनशे चार क्रमांकावर आल्यानंतर त्याने थेट जरांगे पाटलांची भेट घेतली आणि नंतर एकीकडे चर्चा सुरू झाली. काल कोणीतरी असं म्हटलं होतं की अरे एक कुणब्यांनो, आमच्यासारखं तुम्ही कलेक्टर होऊन दाखवा. आणि रिझल्ट असा लागला की सर्व सोशल मीडियावरती त्याची चर्चा व्हायला लागली. ना याची बातमी टी व्हीवरती आली ना कुठेच आली. परंतु सुशीलाताई मोराळे आता खरोखरच पुष्पराज खोत याची पाठ थोपटायला जाणार का? सुशीलाताई मोराळे आता चांगल्याच टार्गेटवरती आले आहेत, कारण त्यांनी हिनवून मराठा समाजाला असं म्हटलं होतं की अरे कुणब्यांनो, तुम्ही कलेक्टर होऊन दाखवा. आणि तो कलेक्टर झाला आणि त्याने दुसऱ्या दिवशी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि सर्व महाराष्ट्रभर याची चर्चा सुरू झाली. पुष्पराज खोत आहे तरी कोण? पुष्पराज खोत हा धाराशिव जिल्ह्यातील सटवाई या गावचा रहिवासी आहे. त्याने देशात तीनशे चार असा क्रमांक पटवत आता तो देशभरात नाव लौकिक करत आहे. पण सुशीलाताई मोराळे आता कुठेतरी ट्रोल होताना दिसत आहेत. त्यांच्या हे वाक्य जिवारी लागलंय. आता खरोखरच सुशीलाताई मोराळे पुष्पराज खोतची पाठ थोपटणार का? कारण आता सुशीलाताई मोराळे हे ट्रोल झाल्यानंतर माध्यमांशी येऊन असं म्हणतात की नाही, मी ते स्टेटमेंट मला द्यायचं नव्हतं, मला दुसरंच काहीतरी बोलायचं होतं, परंतु ते चुकून गेलं. परंतु आता पुष्पराज खोत हा कलेक्टर झाल्यानंतर त्यांना एक कुणब्याचं पोरग कलेक्टर झाल्यानंतर सुशीलाताई मोराळे खरोखरच पुष्पराज खोतची पाठ थोपटतील का? कारण त्या म्हटल्या होत्या, अरे कुणब्यांनो, जर तुम्ही कलेक्टर झाला तर मी तुमची पाठ थोपटेल. आता आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे खरोखरच सुशीलाताई मोराळे आता पुष्पराजची पाठ थोपटतील का? कारण आता एकीकडे सर्व एकच चर्चा होत आहे. काल कोणीतरी असं म्हटलं होतं की अरे कुणब्यांनो, कलेक्टर होऊन दाखवा, आणि दुसऱ्या दिवशी एक कुणबी कलेक्टर झाला. मग सुशीलाताई मोराळे यांनी जाणून बुजून हे असं स्टेटमेंट दिलं होतं का? कारण आता त्यांच्या हे वाक्य चांगलंच जिवारी लागलं आहे. तर मंडळी, सुशीलाताई मोराळे या खरोखरच पुष्पराज खोतची पाठ थोपटतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. मंडळी, अजून देखील लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.